सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शिवसेना शिंदे गटाचा जिल्हाध्यक्ष राजेखान जमादारला तत्काळ अटक करून त्याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी गडहिंग्लज प्रेस क्लबच्या वतीनं करण्यात आली आहे. त्यासाठी गडहिंग्लजमधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर पत्रकारांनी निदर्शनं केली आणि प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलं. मुरगुडचे पत्रकार प्रकाश तिराळे यांना माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार आणि त्याच्या दोन सहकाऱ्यांनी मारहाण केली होती. बातमी छापल्याच्या रागातून हे कृत्य केलं होतं. दरम्यान प्रकाश तिराळे यांना मारहाण केल्याप्रकरणी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष राजेखान जमादार यांना तात्काळ अटक करावी आणि त्यांचं जिल्हाध्यक्षपद काढून घ्यावं अशी मागणी करत गडहिंग्लज प्रेस क्लबच्या वतीनं शिवछत्रपतींच्या पुतळ्याजवळ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राजेखान जमादार याच्या कृत्याचा तीव्र निषेध करण्यात आला. त्यानंतर घोषणाबाजी करत पत्रकारांनी प्रांताधिकारी कार्यालय गाठलं. मागण्यांचं निवेदन प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांना देण्यात आलं. तरुण भारतचे ज्येष्ठ पत्रकार जगदीश पाटील यांच्यासह प्रेस क्लबच्या पदाधिकारी आणि सदस्यांनी राजेखान जमादारला तातडीनं अटक करण्याची मागणी केली. यावेळी राम मगदूम, दत्ता देशपांडे, अजित माद्याळे, प्रवीण अजगेकर, प्रदीप पाटील, अवधूत पाटील, रोहित ताशीलदार, महादेव तुरंबेकर, नितीन मोरे, अजित सुतार, अमर डोमणे, मस्जिद किल्लेदार, आदेश विचारे, संतोष आंबी, आशफाक किल्लेदार, M. A. Shinde, Dinkar Patil, Vitthal Chougule, Ravindra Hidduggi, Sadiq Nagarse, Sunil Kamble, Manish Kole, Ashok Mohite यांच्यासह पत्रकार उपस्थित होते.